आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
कोल्हापूर बायपास रस्त्याला लागून दानोळी फाट्यावरती अपघाती क्षेत्र असल्यामुळे याची दखल दानोळी गावातील समाजसेवक बबलू तिवडे या तरुणांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला अर्ज देऊन त्याचा पाठपुरावा करून त्याचा पिच्छा केल्यामुळे अखेरीस मंजुरीसाठी प्रस्ताव पुणे विभागाकडे गेला. त्यामुळे या कामाला गती लागण्याची आशा पल्लवित झाली आहे. कोल्हापूर बायपासवरती दानोळी फाट्याकडे जाण्यासाठी चारचाकी, दुचाकी अथवा पदचाऱ्यास कोल्हापूर सांगली वाहनांच्या वर्दळीमुळे रस्ता पास करणे धोक्याचे झाले आहे. या फाट्यावरूनच जाण्यासाठी दानोळी, कवठेसार, कुंभोज, नरंदे, वडगाव तसेच जैन समाजाचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध असलेले बाहुबली आदीसह गावांना या मार्गावरून वाहतुकीसाठी जवळचा मार्ग असल्याने या मार्गाने जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांची वर्दळ बारमाही असते. त्यामुळे या भागातील अनेकांचा अपघात होऊन कोणी आपले अवयव गमावले तर कुणाला कायमचे अपंगत्व आले तर कोण दगावले. या सर्व प्रकारामुळे अनेकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अर्ज करूनही त्याला केराची टोपली दाखवली गेली. पण दानोळीचे समाजसेवक बबलू तिवडे यांनी स्वतः जातीनिशी लक्ष घालून सार्वजनिक बांधकाम विभागाला अर्ज करून त्यांचा पाठपुरावा करून प्रसंगी आंदोलनाच्या तयारीत असताना प्रशासन खडबडून जागे झाले आणि टेबलावरील कागदपत्रांना गती मिळून ती कोल्हापूरकडे गेली. तिथून पुणे विभागाकडे गेल्यामुळे रस्त्यावरती गतिरोधक होण्याची आशा पल्लवित होते असे दिसते. जर मंजुरी मिळाली तर या मार्गावरील अपघात होण्याचं प्रमाण कमी होणार आहे. त्यामुळे वाहनधारकांचा त्रास कमी होण्यास मदत होईल.